आनंद, धन्यवाद भाऊ. आज मैत्रीपूर्व शर्यत झाली आणि आनंद वाटतोय. चारी बैल चांगले पळाले आणि ज्यांचा पराभव झाला ते पण माझे मित्रच आहेत. त्यांना सुद्धा शुभेच्छा माझ्याकडून आणि अतिशय आनंदात आणि चांगल्या गाड्या पळाल्या दोन्ही.
दादा, दोन्ही गाड्या मस्त पळाल्या आणि विजयाच्या नंतर आता आज बघायला भेटलं की तुम्ही सर्वांना शांत पण करत होता, कारण एक मैत्रीची शर्यत होती आणि या मैत्रीची शर्यतीची कुठे ना कुठेतरी आज काल आज.
अरे भाई, हा मित्र शर्यती क्षेत्रामध्ये आकाश राऊत हा सगळ्यात जुना मित्र आहे माझा. नाही, बैलगाडा क्षेत्रात सगळ्यात पहिला मित्र असेल. जेव्हा त्याचे पण बैल म्हणजे त्या टायमाला टॉपचे असायचे, जेव्हा मोहनजी राऊत त्यांच्यावर माझा अतिशय प्रेम होता, दादांचे आणि माझे चांगले संबंध होते. तर तेव्हा त्यांचे खिलार बैल असायचे, तेव्हा माझे या 10 वर्षा पहिले, 8-10 वर्ष पहिले माझे गावठी बैल असायचे ना. आज आम्ही आतापर्यंत कधी एकामेकाच्या विरोधात शर्यती केल्या नव्हत्या, पण योगायोगाने आज त्यांनीच आमच्यावर नाव फिरवला. ठीक आहे, आनंद आहे. आणि शर्यत जिंकल्यानंतर लोक जे हिनवा हिनवी करतात ते कुठं आपण टाळायला पाहिजे आपल्याकडूनच. त्याच्यामुळे मी येऊन सगळ्यांना शांत करून बैल सोडून खाली एक फोटो काढला दोन बोटं वरती करून आणि ते तुमच्यासोबत बाहेर दिले.
मुंबईचे जे चाहते आहेत, अखंड महाराष्ट्राचे चाहते आहेत, आता भरपूर दिवस ना मथुरचं नाव बिंजोरला नव्हतं दिसत, पण आता 2-3 मैदानं झाली ना, मथुरचं नाव हा बिंजोरला पुन्हा तसंच येतोय. काय बोलायला याविषयी?
हम है ना अभी भी है ना, आम्ही येणार, जेव्हा येणार तेव्हा नाव देणार. पहिले पण आल्या आल्या नाव द्यायचो मथुरचा मी, आज पण आल्या आल्या नाव देतोय. मी शुभमला बोललोय, आपण आगरी आहे, ओरिजिनल आगरी आहे आपण.
बरोबर आहे.
आग्र्याचा बच्चा आहे, आग्र्याचा बच्चा नेहमी डरकाली फोडतच राहतो. त्याप्रमाणे आज मी बोललो, कमबॅक करायचा असेल ना, जसा मी आधी राहायचो ना तसा तो आज राहा माझ्या सारखा, तर आपण 100% 100% जो कॉम्पिटिशन आहे, जो मथुरवर विश्वास आहे तो विश्वास कधी कमी नाही पडून देणार मला. त्याच्यामुळे मी आल्या आल्या सांगतो, नाव दे, मी बोलतोय नाव दे, नाव द्यायचा. त्याला फिरायचा तो फिरेल, ज्याला खेळायचा तो खेळ ना. खेळल्यानंतर आज एकदम प्रामाणिकपणे आणि इमानदारीने आणि एकदम मैत्रीपूर्वक शर्यती बघायला भेटल्या. कोणत्याही प्रकारचा जल्लोष नाही, कोणत्याही प्रकारचे इन्वा इन्वी नाही, काय नाही. हा, शर्यत झाल्या झाल्या फुटल्या फुटल्या एक आनंद असतो प्रत्येकाला. आपला आनंद प्रत्येक गाडा मालक व्यक्त करतो. कोणी उडी मारतो, कोणी बोट वरती करतो, तो प्रत्येकाला हक्क आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. मथुरवर एवढा विश्वास आहे माझा, हे ट्रोल फोड सगळं फोडून टाकल्यात मी.
बरोबर.
हे ट्रोल नाके यांचे उडून फोडून टाकल्यात मी, काय ठेवला नाही यांचा, हे ट्रोल करणाऱ्यांचा.
दादा, मालक राहतात एक साईडला बघा, मालक कधीच कोणाला वाईट बोलत नाही, कोणत्या नंदीला वाईट.
अरे मी एवढा बोलतो, आकाश राऊत शर्यती क्षेत्रामधला पहिला मित्र आहे माझा जवळचा, याच्या पलीकडे काय बोलणार मी?
बरोबर.
बरोबर. पण दादा, कुठे ना कुठे कमेंट सेक्शन मध्ये बघा या नंदीच्या वरती म्हणजे जे अपोजिट मध्ये बोलणारे असतात ना, <laughs>
सैराट दादा, सैराट विषयी काय बोलाल दोन शब्द सैराट विषयी?
हे ठेवतो मग. हा.
सैराट विषयी काय बोलाल दोन शब्द?
सैराट आताच्या डेटला नंबरातला पहिले माझा भाचा आहे नितेश. नितेशवर म्हणजे आतापर्यंत हा पायरा चुलून नव्हता येत, ते लोक नाहीच बोलायचे, कारण की त्यांच्या विरोधात जेव्हा कॉकटेल आणला होता मी, पण मला तेवढा माहिती नव्हता यांचे दोन्ही बैल आहेत. पण त्यांना थोडासा कुठेतरी वाईट वाटलं असेल. पण हा शर्यतीचं क्षेत्र आहे. कुठेतरी जेव्हा एखाद्याची शर्यत जुलते, आता जुळली होती तिसऱ्याची, पण त्याला मी शब्द दिला होता. जेव्हा माझी पडती बाजू होती तेव्हा त्या लक्षाने बैल, लक्ष आहे आपला अर्जुन आहे आमचा, अर्जुनने बैल दिला होता वेलोन वेली माझ्या शब्दावर. मग मी पण त्याला कुठेतरी शब्द दिला होता का तुला एकदा बैल मी कॉकटेल उतरवून देईल. मग त्याच्या शब्दा खातीर एक शब्द गेलेला होता म्हणून मी त्याला बैल दिला होता.
दिनेश ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
दिनेश ड्रायव्हर आज अतिशय सुंदर गाडी हाकलली. तर त्याची छाती पहिले धगधग होत होती, मी त्याला साईडला घेतला होता. म्हणलो बाला गाडी एकदम जीव तोडून हाकल. मी जो पण जाकी असेल त्याला देव म्हणूनच त्याला समजत असतो, कारण की सगळं त्याच्या हातात असतोय. तो जाकी जर चांगली गाडी हाकलणार तर गाडी आपली पराभव नाही होणार. कित्येक अशा 2-3 गाड्या जाकी मुलं आमच्या पडलेल्या आहेत, पण या लहान मुलांनी, नवीन मुलांनी, बरं आपण नवीन पोरांना संधी, नवीन लोकांना संधी देऊ, नवीन ड्रायव्हरांना नवीन चेहरापट्टीनं पुढे आणू आपण. म्हणजे आज ज्या मुलांनी, ज्या मित्रांनी गाडी आणली दिनेशनी, त्या दिनेशचं आता नाव अजून उंचावर जाईल आणि त्याला या शर्यती क्षेत्रात चांगला यश प्राप्त होईल आणि त्यात आम्हाला सुद्धा आनंद होईल. त्या मथुर आणि सैराटच्या गाडीवर बसल्यानंतर त्याला अजून चांगले चांगले मोठे बैलगाडा मालक छकडेवाले त्याला गाडीवर बसवतील आणि त्याचा नाव आणि त्याचा जो या शर्यती क्षेत्राचा जो त्याला मिळालेला वाव आहे तो खूप पुढे जाईल आणि तो जर अजून त्याच्या आयुष्यामध्ये चांगले यश प्राप्त होईल.
आणि बरेचसे ड्रायव्हर आहेत ना आता हेल्मेट घालतात डोक्यामध्ये, कुठेतरी आपल्या माध्यमातून आपण सर्व ड्रायव्हरांना हेल्मेट घालावं असं काय सांगतो?
हेल्मेट घातलंच पाहिजे प्रत्येकाने. प्रत्येकाची पहिले जीवाची काळजी घ्या, कारण की या शर्यती क्षेत्र आपण आयुष्यभर खेळायचंच आहे आपल्याला. पण जे हे आहेत आपले ड्रायव्हर्स आहेत, त्यांचे सुद्धा कुटुंब आहे, त्यांची सुद्धा फॅमिली आहे, आमचा सुद्धा प्रेम आहे प्रत्येक ड्रायव्हर, आमचा सुद्धा जीव आहे. जर तुम्ही नसले तर ह्या क्षेत्रामध्ये आम्ही खेळू शकत नाही आणि बैल आखडायला राहणार कोण? मग तुम्ही स्वतःची आधी काळजी घ्या, स्वतःची सेफ्टी घ्या. पायांना गुडघ्याला ते मिळतात या सगळ्या गोष्टी, हाताचे वगैरे डोक्याचे सगळे हेल्मेट वगैरे लावा. आपला जास्तीत जास्त जो पण आहे तो डोक्यावर आहे पूर्णपणे गेम. तर आधी आपला जीव सांभाळा आणि पुढच्या गोष्टी तुम्ही करत राहा. पण प्रत्येकाने या सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजेत आणि घातल्या पाहिजेत हेल्मेट वगैरे.
आता घाटावरती आज एक मोठं मैदान झालं, नक्कीच मथुरला खूप जण मिस करत होते. कुठे ना कुठे तरी आपण बघा मथुरला बिनजोड मध्ये पण खेळवलं आणि घाटावरती पण अशाने कुठेतरी मिस मॅच झाला आणि परत एकदा आपल्याला तसंच
हो, पण मिस मॅच वगैरे असं काहीच नाहीये. मथुरला जेव्हा आम्ही घाटावर पळतो तेव्हा पब्लिकने पळायचा विसरत जातो मथुर. त्याच्यामुळे मला आज मुंबईमध्ये जो अस्तित्व आहे आमचा, जो लोकांनी दिलेला प्रेम आहे मुंबईकरांनी, तो प्रेम आम्हाला फक्त 2 महिने टिकवायचा आहे. फक्त 2 महिने सांभाळा.
नंतर तुमच्या इकडे 6 महिने घाटावर पळणार आहे मी.
बरोबर.
2 महिने तुम्ही सांभाळा, 2 महिने सांभाळून घ्या. वाटलं तर मी तुमच्याकडून माफी मागतो. प्लीज रिक्वेस्ट करून फक्त या मुंबईमध्ये आमची गाडी पडल्यानंतर आम्हाला जाम हिनवतात ना, हिनवलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी मला दोन्ही चारही खांदी पळून यांना दाखवायचं आहे. जे टोलवाले आहेत ना, टोल नाक्यावाले, त्यांचे टोल सगळे फोडून काढायचे आहेत मला.
एक प्रश्न घेतो आता आता आपल्यासोबत अच्युत पाटील यांचा वजीर पण पळालेला, आज पण वजीर आपल्या समोरून होता. वजीर आणि सुंदर या दोन बैलांविषयी काय बोलाल?
मित्रांनो, दोन्ही बैल अतिशय चांगले आहेत, पण माझ्या दुःखाचा वाईट काल मी बघितले, चांगल्यापैकी जवळून बघितले आहे. चांगले चांगले गाडा मालक माझ्यासोबत पळाले, त्यांच्याकडून मी 10-10 वेळा बैल मागितलेले आहेत, मला बैल त्यांनी नाही दिलेले आहेत. त्याच्यामुळे मी या क्षेत्रामध्ये प्रत्येकाशी गाडी करणार आहे, प्रत्येकाशी करणार आहे, प्रेमाने, आनंदाने, आणि त्याच्यानंतर मैत्रीपूर्वक गाडी होणार आहे माझ्या.
दादा, आता शेवटचा प्रश्न फक्त. आज बघितलं दादा, अक्षरशः दुपारपासून जसं बैल खाली गेला ना तसं तुम्ही कुठं ना कुठं गाड्या साईडला करून एकदाशी म्हणजे शर्यतीला आपल्या मथुरला पुढे आणत होते, म्हणजे सर्वांना समजावून सांगत होते, चल बाबा तुला कुठे तरी पुढे न्यायचे, ने लवकर आणि एकदाशी शर्यतीसाठी.
हा क्षेत्र सहकार्याचा आहे. या क्षेत्रामध्ये एकामेकाला सहकार्य केला तर शर्यती आपल्या दिवसाचे 7च्या आत होतील, नाहीतर काही शर्यती रद्द होऊन मग बैलांना दुखापती होतील. त्यामुळे थोडासा माझ्यासारखा थोडासा या चांगला बैलगाडा मालक थोडासा पुढे येऊन सहकार्य केला प्रत्येकाने थोडा थोडा, तर माझा ऐकतात. म्हणजे कित्येक बैलगाडा मालक असं बघितलं मी, प्रत्येक मला मान सन्मान देतात ना, त्यांचा सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. ज्याला सांगितलं बाबा गाडी साईडला घेती, गाडी नाही आली, त्यांचा ड्रायव्हर नाही, तर गाड्या वगैरे साईडला दाबतात, कोणी पुढे घेतात, जसं सांगू तसे सोडतात. मग त्याच्यामुळे त्यांचा सगळ्यांचा आपल्यावर आशीर्वाद आहे, प्रेम आहे. त्यामुळे त्यांच्या प्रेमापोटी आज मुंबईमध्ये मथुर सुद्धा पळतो. त्याच नंदींना मथुरला बघून सुद्धा त्या नंदी जेवढे आहेत सगळ्यांना माझा प्रेम आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, ही गाडी आमची मैत्रीपूर्वक झाली आणि आकाश राऊत माझा चांगला मित्र होता या क्षेत्रामध्ये. पुन्हा पुन्हा सांगतोय मी, लय खूप जवळ आमची एवढी हसी मजाक चालायची. आम्ही एक भाण्यात जेवलेले माणसं आहेत, पण काही कारणामुळे आता ते आकाशला पण माहित आहे, मी माझ्या लाईफमध्ये कधी दोस्तीत चुकलो नाही. त्यांनी सांगावं भाई ते चुकलाय.
बरोबर.
आता याच्या पुढे मी जास्त काही बोलत नाही.
एक समालोचकाविषयी बोला ना.
माझा प्रेम सदैव सगळ्यांना राहणार आहे. हा क्षेत्र फक्त आपल्या बैलगाडी शर्यती आहेत, शर्यती स्पर्धा आहे, स्पर्धा झाल्यानंतर आपण सगळे भाऊ भाऊ.
एक छोटासा प्रश्न, राहुल भोईर समालोचक आज मुंबईला त्याचा आवाज गाजतोय कुठेतरी, बघा रीलला पण आवाज त्याचा खूप व्हायरल होतोय, काय बोला?
<laughs> राहुल हा घरचा पोरगा आहे आमच्या. जसा आपला मामा आहे, हा मामा जुना जाणता आहे, मामा खेळाडू आहे.
मामा पण चांगला आहे.
मामाच्या आवाजासाठी मी तरसायचो बंदीच्या काळामध्ये. मग मामाच्या नंतर मामाचा चेला राहुल आहे.
बरोबर आहे.
हा राहुल आज यंग आहे, यंग त्याचा यंग युवा पिढीचा आवाज काय असतो तो त्याच्या समलोकच्या त्याच्या आवाजाच्या जोरावर अखंड महाराष्ट्राला तो दाखवून देतोय. का बिनजोडमध्ये पण असे समालोचक आहेत का ते अखंड महाराष्ट्रभर देशभरात त्यांची चर्चा असते. असा आज राहुल भोईर तो सुद्धा आमच्या घरचा आहे, आमचा भाव आहे, त्याचे आमचे घरचे संबंध आहेत. फक्त या बैलगाडा क्षेत्रापुरती नाही, त्याच्यानंतर आमचे भरपूर असे प्रोग्राम्स वगैरे असतात. राहुल घरचा पोरगा आहे आमचा.
चालेल, धन्यवाद दादा.
सैराट बैलाचा मालक सुनील बाबा पाटील ते माझा बाबा आहे, मी बाबाला प्रेमाने बोललो. तर आज बाबांनी मला नंदी दिल्यानंतर त्यांचेसुद्धा मी बाबांचे आभार व्यक्त करतो, कारण की आज त्यांनी मला एका शब्दावर त्यांचा सैराट दिला, त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. आणि सत्यवान गायकर ते सुद्धा जोडीला आहेत, बाबांचे चांगले मित्र आहेत जवळचे. आज आनंद वाटतं का कोणी आज ज्यांना कधी मी बैल दिले नाही, ज्यांच्यासोबत कधी बोलणं नाही झालं, आज असे बैलगाडा मालक पण माझ्यावर विश्वास ठेवून, मथुरवर विश्वास ठेवून बैल देतात. बाबा तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतो, कारण की तुम्ही बैल दिला मला, कारण की खूप आनंद वाटतं जेव्हा जो बैल पळतो आणि ते आपल्याला एका शब्दावर देतात, त्यांचे उपकार कधी न विसरण्यासारखे असतात. आज पण आमचा पांडुरंगवाडीचा राजूदादांनी बी मला माझ्यावर एक टायमावर जेव्हा मला कोणी बैल देत नव्हता तेव्हा राजूदादांनी माझ्यावर उपकार केले होते, रणवीर दिला होता. राजूदादांनी कोणत्याही बैलामध्ये भले शर्यत हारली तरी चालेल, राजूदादांनी याच्या पुढे मला कधीही बैल मागितला ना माझ्याकडून, मी कधीही राजूदादाला बैल देईल. एक आमचा तसा दीपक पाटील आहे, मथुर महबूब येवन जोडी, महाराष्ट्राची लाडकी जोडी, त्यांचा सुद्धा उल्लेख आपण केलाच पाहिजे, कारण की आज प्रत्येक गोष्टीमध्ये सोबत आहेत ते पण. फॅमिली आज त्यांचे मुली असतील, फॅमिली असेल, सगळे जीव लावतात मला, पण चांगला एक फॅमिली कुटुंब झालेला आहे. आणि तुमच्या दोघांचे चिरंजीवांचं, बरोबर ना, आज वाढदिवस आहे, दोघांना सुद्धा मी शुभेच्छा देतोय, सूरजला सुद्धा आणि आपले हा MM दादाला सुद्धा मी त्यांच्या पण चिरंजीवला शुभेच्छा देतोय.
बरोबर. MM वाले.
दोघांच्या आयुष्यात आई एकविरेचा आशीर्वाद असो आणि दोघांची उंची भरारी या तुमच्या दोघांच्या माध्यमातून तुमच्या चिरंजीवांचं आयुष्य खूप मोठा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि शिक्षणाचा त्यांना चांगला लाभ लागो आणि या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या आगरी समाजाचा कसा नाव होईल तुमच्या दोघांच्या चिरंजीवांचा, त्यासाठी मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.